Welcome to the second day of anniversary tour vlog. तर कालचा दिवस मस्तपैकी रोमॅन्टिक एन्जॉय केल्यानंतर सकाळी उठून आम्ही थोडंसं बुक रिडिंग केलं, त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि मस्तपैकी पाण्यामध्ये भिजलो. त्यानंतर फ्रेश होऊन आम्ही नाश्ता केला आणि मग 11 वाजता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर आम्ही निघालो होतो माथेरानला, पण रस्त्याने जाता जाताच आम्हाला 10 ते 15 मिनटाच्या अंतरावर ND film studio दिसलं. मग आम्ही तिथे जाऊन मस्तपैकी तिथल्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि मग निघालो पुढच्या प्रवासाला. जाता जाता रस्त्याने भूक लागली तर एका धाब्यावर थांबून आम्ही मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतला. त्यानंतर पहाडाचा रस्ता पकडला आणि माथेरानचा रस्ता फार थ्रिलिंग आहे, त्यामुळे बाईकवर मजा येत होती. खूप छान प्रवास झाला आमचा. तर जाताना रानमेव्याचा मस्तपैकी आनंद घेतला आणि माथेरानमध्ये पोहोचल्यावर गाडी पार्क करून आम्ही थोडीशी इन्क्वायरी केली आणि त्यानंतर घोडस्वारीचा आनंद घेत आम्ही माथेरान गावात पोहोचलो. गावात पोहोचल्या पोहोचल्याच तुम्हाला बरेचसे लोक त्यांच्या कॉटेजमध्ये इन्व्हाइट करायसाठी येतात, तर त्यातल्याच एका व्यक्तीकडनं आम्ही कॉटेज बुक केलं. तुम्ही हवं तर बार्गेन देखील करू शकतात. कॉटेजमध्ये गेल्यावर मस्त फ्रेश झालो आणि गावाला फेरफटका मारण्यासाठी बाहेर पडलो. मस्त गोल्याचा आस्वाद घेतला. आता बरेचसे पॉईंट्स होते इथे बघण्यासारखे, पण रात्री प्रवास करणं आम्ही योग्य नाही समजलं. रात्री आम्ही फक्त गावाचा फेरफटका मारला आणि बाकीचे पॉईंट जे बघायचे होते ते आम्ही दुसऱ्या दिवशी बघणार होतो. तर मस्तपैकी गावाचा फेरफटका मारून तिथल्या फ्रेश हवेचा आनंद घेतला, जेवण केलं आणि अशा रीतीने आमचा दुसरा दिवस आम्ही एन्जॉय केला.